आता मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी हाती येते. मुंबईकरांचा गारेगार प्रवास हा सध्या थोडा लांबणीवर पडणार आहे, कारण या लोकलच्या चाचण्या अजूनही सुरू झालेल्या नसून दिवाळीपर्यंत एसी लोकलच्या चाचण्यांची सुरुवात होईल अशी माहिती मिळते. माधवी देसाई आमची प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देईल. माधवी, काय तपशील?
एसी लोकलमधून प्रवास करण्याचं ते आता लांबणीवर पडण्याचे चिन्ह आहेत, कारण जी वातानु वातानुकूलित लोकल Mumbai मध्ये एप्रिल महिन्यात दाखल झाली होती त्या लोकलचे पहिले ज्या दोन प्राथमिक फेऱ्या प्राथमिक चाचण्या होत्या त्या झाल्या, त्यानंतर कोणतीही चाचणी झालेली नाही आणि अजूनही तीस पेक्षा जास्त चाचण्या त्याच्या करण्यात येणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
या चाचण्यांना जवळपास सहा महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे जवळपास पुढच्या एप्रिल महिन्यापर्यंत या चाचण्या सुरू राहणार आहेत आणि त्यानंतर मुंबईकरांच्या सेवेत ही एसी लोकल दाखल होणार आहे.
बरं,
त्यामुळे या उन्हाळ्यात किंवा आता या ऑक्टोबर हीटमध्ये तरी मुंबईकरांना या गार एसीची हवा खायला मिळेल असं जे काही स्वप्न होतं मुंबईकरांचं ते कुठेतरी भंगताना दिसतंय आणि पुढच्या वर्षी तरी मुंबईकरांच्या सेवेत ही लोकल दाखल होणार की नाही याचीच प्रतीक्षा आता मुंबईकरांना आहे. रेश्मा.
निश्चित. माधवी, धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.